मित्रांनो नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. होय, दहशतवाद्यांचं, अतिरेक्यांचं, घुसखोरांचं दानापाणी बंद होणार आहे. मी दानापाणी बंद होणार आहे हा शब्द शब्दशः वापरतोय, कारण ई के वाय सी ही महाराष्ट्र सरकारने काढलेली नवी मोहीम ही या दहशतवाद्यांचं दानापाणी बंद करणारी ठरणार आहे. मी तुम्हाला काही आकडे दाखवणार आहे, ज्या आकड्यांच्या माध्यमातून तुमच्या काही गोष्टी लक्षात येतील. काय झालंय, महाराष्ट्र सरकारने आता ई के वाय सी करायचं ठरवलेलं आहे रेशन कार्ड धारकांच्यासाठी. ई के वाय सी मध्ये कोण कोण ओरिजिनल आहे, कोण डुप्लिकेट आहे, कोण पिवळे रेशन कार्ड डुप्लिकेट घेतं हे तर कळेलच कळेल, पण रेशन कार्डसाठी दाखवलेली कागदपत्र किती वैध आहेत, आधार कार्ड किती वैध आहेत हे लक्षात येईल आणि त्या लक्षात आल्यावरून ते रेशन कार्ड चालू ठेवायचं की नाही हे नक्की होईल. रेशन कार्ड बंद झाल्याने किंवा रद्द झाल्याने फायदा काय होणार आहे, तर त्यांना त्यांचं नागरिकत्व सिद्ध करता येणार नाही आणि अशा लोकांच्या पर्यंत पोहोचून सरकारला यांना हद्दपार करणं सोपं होणार आहे. महाराष्ट्रामध्ये ई के वाय सी प्रक्रिया सुरू झाल्याबरोबर अठरा लाख रेशन कार्ड रद्द करण्यात आलेली आहेत. अठरा लाख, आकडा छोटा नाही आहे. अठरा लाख रेशन कार्ड रद्द म्हणजे एका रेशन कार्डवर चार माणसं जरी गृहीत धरली तरी बहात्तर लाख लोक, म्हणजे गृहीत धरली तर बहात्तर लाख लोक महाराष्ट्रामध्ये अवैधरित्या रेशन कार्ड घेत होती आणि त्यातली काही लोक अवैधरित्या राहत होती हे लक्षात येईल. मला तुम्हाला नुसते आकडे सांगायचे नाही आहेत, तर या आकड्यासोबत आणखी काही गमती जमती आहेत त्या सांगायचं आहे. या गमती जमती कशा आहेत, लोक कशा स्वरूपात येतात हे तुमच्या लक्षात येईल. यातून एक वेगळंच नेक्सस समोर येत आहे आणि ते कुठून चालतंय हे पण तुमच्या लक्षात येईल. जरा आपण आधी आकडे बघूया, कुठल्या कुठल्या गावात जास्तीत जास्त सापडलेले आहेत ते. सगळ्यात पहिल्यांदा Mumbai मध्ये, म्हणजे एकूण अठरा लाख, तर Mumbai मध्ये यापैकी Mumbai महानगरात चार लाख ऐंशी हजार लोक यांचे रेशन कार्ड रद्द झालेले आहेत. Mumbai च्या पाठोपाठ ठाण्याचा नंबर येतो, ठाण्यामध्ये एक लाख पस्तीस हजार रेशन कार्ड रद्द झालेले आहेत. म्हणजे ठाणे आणि Mumbai असा विचार केला तर सहा लाखाहून, अठरा पैकी सहा लाखाहून अधिक रेशन कार्ड हे Mumbai आणि ठाण्यात रद्द झालेले आहेत. म्हणजे विचार करा, जवळपास तेहतीस टक्के एकट्या Mumbai आणि ठाण्यामध्ये अवैध रेशन कार्ड होते, उर्वरित महाराष्ट्रात होते. पालघर जवळचा जिल्हा, त्यामध्ये एकोणसाठ हजार रेशन कार्ड रद्द झाली. आणि त्यानंतर मी तुम्हाला आकडा दाखवतोय आता, तो म्हणजे एकूण टॉपचे रेशन कार्ड कोणकोणत्या जिल्ह्यात जास्त रद्द झाले ते. सांगलीमध्ये एक लाख दोन हजार, परभणीमध्ये मराठवाड्यात एकोणनव्वद हजार, रायगडमध्ये एकोणसाठ हजार, तर पालघरमध्ये एकोणसाठ हजार. मंडळी, Mumbai आणि आजूबाजूचा भाग बघितला म्हणजे रायगड सुद्धा त्यातच येतो, कारण पनवेल बिनवेल हा भाग तिकडेच येतो. म्हणजे जवळपास एक लाखाच्या आसपास आपण रायगड पालघरचा ग्रामीण भागात सोडला एकवीस पैकी तर एक लाख हा Mumbai च्या आजूबाजूचा भाग, ठाण्याचा भाग हा एक लाख पस्तीस हजार. म्हणजे आपण मी तुम्हाला आता जो आकडा दाखवणार आहे तो नीट बघा. रायगड Mumbai जवळचा परिसर एकोणसाठ हजार, पालघर Mumbai जवळचा परिसर एकोणसाठ हजार, ठाणे Mumbai जवळचा परिसर एक लाख पस्तीस हजार आणि Mumbai चार लाख ऐंशी हजार. म्हणजे जवळपास आठ लाख अठरा पैकी लोक एकट्या Mumbai नगरामध्ये आलेले आहेत, जे घुसखोर आहेत, जे अवैधरित्या Rashan Card घेऊन राहत होते, जे या सगळ्याचा लाभ घेत होते. आता यातली इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला मी पुढे सांगतोय, आता हे लक्षात ठेवा. यातही काही इंटरेस्टिंग माहिती आहे. Mumbai मध्ये, ठाण्यामध्ये, पालघरमध्ये आलेली ही मंडळी कुठून आलीत? कुठून आलीत म्हणजे जेव्हा सत्याकडे जायचं असेल तर तुम्हाला अगदी छोट्या छोट्या गोष्टी बघाव्या लागतील. ही थेट बांगलादेशामधून आली, थेट पाकिस्तानातून आली आणि मग राहायला आली, ही रोहिंग्या आहेत आणि Mumbai त आली आणि Mumbai त राहिली, असं घडलंय का? नाही. किरीट सोमय्या जी मोहीम राबवत आहेत ना ती फार महत्वपूर्ण आहे, लक्षात घ्या. म्हणूनच लोकांना वाटतंय कोण आहेत किरीट सोमय्या, का जात आहेत, कशा करता तपासतायत, तर ती मोहीम नीट लक्षात घ्या. या सगळ्यामध्ये एक धक्कादायक माहिती अशी येते आहे की Mumbai आणि Mumbai च्या आसपासच्या परिसरात आलेल्या आठ लाख लोकांच्या पैकी सर्वाधिक लोक ही भंडारा, गोंदिया आणि सातारा या जिल्ह्यातून मायग्रेट होऊन आलेली आहेत. म्हणजे भंडारा, गोंदिया, सातारा यासारखी जिल्हे ही लँडिंग पॉइंट म्हणून वापरली जातात. बांगलादेशातून आलेल्या माणसांना थेट Mumbai त आला असा न दाखवता तो भंडाऱ्याचा आहे, तो गोंदियाचा आहे, तो साताऱ्याचा आहे असं कागदोपत्री दाखवलं जातं, त्याला Mumbai त आणलं जातं, Mumbai त ती Rashan Card मिळवून दिली जातात आणि याही जिल्ह्यामध्ये हे प्रमाण तुम्हाला जास्त सापडेल. म्हणजे गंमत अशी आहे की त्यांना आणायचं, महाराष्ट्रातल्याच एखाद्या रिमोट एरियातल्या जिल्ह्याचा रहिवासी दाखवायचं आणि तिथून उचलून आणून सरळ Mumbai त बसवायचं. आठ लाख लोक म्हणजे बत्तीस लाख, आठ लाख Rashan Card म्हणजे बत्तीस लाख लोक एकट्या Mumbai त घुसलेले आहेत.
बत्तीसच्या बत्तीस मी असा नाही दावा करत की सगळीच्या सगळी रोहिंग्या आहेत, बांगलादेशी आहेत, पाकिस्तानी आहेत, पण यापैकी बहुतांशी ती आहेत आणि यांचं रेशन कार्ड रद्द झाल्यानं दाना पाणी रद्द होणार आहे. आता कागदपत्रांची तपासणी सुरू आहे आणि या सगळ्या लोकांना शोधून Mumbai बाहेर नव्हे, महाराष्ट्राबाहेर नव्हे, देशाबाहेर नेऊन फेकण्याचं काम सुरू होणार आहे. त्यामुळं कोणी असं समजायचं कारण नाही की ही मोहीम चालूच नाही आहे, ही मोहीम बंद झालेली आहे असं समजायचं कारण नाही. त्यामुळे या सगळ्यांचा शोध सुरू आहे. ते ई के वाय सी प्रकारामुळे हे सगळं उघड आलंय. इथेही कारवाई चालू आहे, बाहेरही कारवाई चालू आहे. म्हणजे त्राल आणि शोपियान या भागामध्ये मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सहा दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात भारताच्या लष्कराला यश आलंय. तर खोट्या नावानी फोन करून विक्रांतचं लोकेशन विचारणाऱ्या एका मुजीब रहमान नावाच्या व्यक्तीला पकडण्यात सुद्धा यश आलंय. ही कारवाई अखंडपणे चालू आहे, अखंडपणे चालू आहे आणि या कारवाईला आता थांबवलं जाणार नाही हेच लक्षात घ्या. नमस्कार.